बाविस्कर साहेबांनी तर घोषणाच केली आहे की 2024 हे आपलं आहे, पण त्याच्या अगोदर एकाच छोट्या गोष्टीची मी आपल्याला थोडी आठवण करून देतो. आज माझ्यासमोर सगळे सरपंच, उपसरपंच आणि बाकीची मंडळी आहेत, माझे सगळे सहकारी आहेत. आता जानेवारी महिना चालू आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये जवळजवळ 8,500 गावांमध्ये आत्ता टँकरनी पाणी पुरवठा होतो आत्ता. बाकी काही काही शहरांमध्ये तर 10-10 दिवसांनी पाणी येत आहे. कधी नव्हे ते नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाने जवळजवळ निम्म्याहून जास्त 60% महाराष्ट्र हा दुष्काळग्रस्त आहे असं जाहीर केलं. दुर्दैवाने आत्ता कुठल्याही वर्तमानपत्रांमध्ये, कुठल्याही प्रकारे, कुठल्याही मीडियामध्ये आणि कुठल्याही मेनस्ट्रीम कुठल्याही चर्चेमध्ये आता महाराष्ट्राचा दुष्काळ नाही. डिसेंबर गेला, जानेवारी चालू आहे, फेब्रुवारी आणि मार्च दुष्काळ ह्या विषयावर काम करणार मी एक कार्यकर्ता आहे. मला खात्री आहे की, आणि वाईट आहे म्हणजे असं असं होऊ नये, म्हणजे अशी खात्री असू नये महाराष्ट्राविषयी, पण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दुष्काळाचा प्रश्न अत्यंत भयानक होणार आहे. आणि त्याच वेळेस एप्रिल आणि मे महिन्यामध्ये संपूर्ण देशभर निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. अशा वेळेस ज्यांना पाणी नाही, ज्यांच्या जनावरांना चारा नाही, ज्यांच्या हाताला काम नाही, अशा माणसांकडे कोणीही बघणार नाही. सगळे फक्त घोषणा, सभा, देखावा, नवीन नवीन प्रॉमिस, 15 लाख जातील, 20 लाख जातील, हे सगळं होईल. आणि यामध्ये सामान्य महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त भागातला सामान्य माणूस हा वंचित राहील, हा बाजूला फेकला जाईल. असं म्हणू नये, म्हणजे मी असं म्हणणं चुकीचं आहे, पण ही एक संधी आहे राजकीय, कारण कोणीच बघणार नाही. अशा वेळेस ज्या ज्या भागामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे अशामध्ये आपल्याकडे ग्रामविकास मंत्रालयाने जो GR काढला आहे त्याप्रमाणे काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी ह्या झाल्याच पाहिजेत असं राज्य सरकारने जाहीर केलं. मुळात दुष्काळ जर का जाहीर केला असेल तर प्रथम प्राधान्याने पिण्याचं पाणी दिलं पाहिजे, जनावरांना चारा दिला पाहिजे, जो मागेल, आणि खरं मागण्याचीही गरज नाही, तुम्ही तिथे काम उपलब्ध करून दिलं पाहिजे, कर्जाचं पुनर्गठन केलं पाहिजे, शेतकऱ्यांनी जे कर्ज घेतलं आहे ते पुनर्गठन केलं पाहिजे, वीज बिल जे आहे ते माफ केलं पाहिजे, अशा प्रकारच्या सरकारच्याच सूचना आहेत. आपल्याकडे त्याचं सविस्तर याविषयीची मी खरं म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या जर का तुम्ही ग्रामविकास मंत्रालयात याच्या वेबसाईटवर गेलात तर सर्व ह्या सूचना आहेत. मी आत्ता मराठवाड्याच्या काही गावांमध्ये फिरून आलो मागच्याच आठवड्यात, कुठेही काहीही पत्ता नाही, कुठेही या प्रकारची काहीही नाही. आणि तुम्ही आत्ताच तुम्हाला सांगितलं की सरपंचाचा एक ठराव हा तिथल्या समाजाला, तिथल्या माणसाला एक नवा विश्वास आणि नवं आश्वासन देईल. मला असं वाटतं की येत्या पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये जेव्हा सगळा देश, सगळी माणसं, सगळी यंत्रणा, सगळे राजकीय पक्ष जेव्हा ह्या भागात ह्यावर निवडणुकीच्या प्रचारात गुंतलेले असतील तेव्हा महाराष्ट्रातल्या या माणसापर्यंत त्याला पिण्याचं पाणी पोचवणं, आणि पोचवणं याचा अर्थ आपण देणं नाही, म्हणजे आपण द्यायलाच पाहिजे जर का कोणाला नसेल तर, पण सरकारचीच या योजना आहेत, सरकारनेच सांगितलं की आम्ही करू, जनावरांना चारा करू, चारा छावण्या करू. मला आठवत आहे काही वर्षापूर्वी सरकारने जेवढ्या चारा छावण्या केल्या नाही त्याच्यापेक्षा जास्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं. मला आठवत आहे, आपण सगळेजण त्याच्यामध्ये साक्षी आहात. आपलं बघून त्यानंतर मग महाराष्ट्र सरकारने चारा छावण्याचं नियोजन केलं आहे. चारा ही गोष्ट किती महत्त्वाची आहे ही आपल्या सर्वांना माहिती आहे आणि ती एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अतिशय भयानक होणार आहे. मला असं वाटतं की आपण मी एक संधी आहे, मला खरं म्हणजे आज बरं नव्हतं पण मी म्हणलं ही संधी मी साधणार आहे, कारण समोर ग्रामपंचायत सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, गाव भागातील सगळे कार्यकर्ते आहेत. आता जवळजवळ 8,500 गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर चालू आहेत. महाराष्ट्र शासनाने जवळजवळ निम्मा महाराष्ट्र हा दुष्काळग्रस्त असं मानला आहे. त्यामुळे आज आपण सगळेजण लोकांबरोबर काम करणारे आहात.
त्यामुळे आज, आणि मी असं नाही म्हणणार अश्रू पुसणं हे जरा फार भावना त्या ह्याच्या बाबतीत होतं, पण निम्म्यापेक्षा जास्त महाराष्ट्र आज दुष्काळग्रस्त आहे. म्हणजे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जेव्हा निवडणुकीचं सगळं वातावरण असेल तेव्हा काय परिस्थिती असेल आणि कोणाचंही याच्याकडे लक्ष नसेल. मला असं वाटतं की आपण म्हणजे आपले जिथे जिथे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत तिथे तर करूच, पण प्रत्येक गावामध्ये जिथे जिथे महाराष्ट्र सैनिक आहे, ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या पाड्यावर, ज्या ज्या वस्तीवर, ज्या ज्या तांड्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा आहे तिथे दुष्काळामध्ये पिण्याच्या पाण्यापासून कोणी वंचित राहणार नाही, गाई म्हशींना चारा मिळणार नाही असं होणार नाही आणि प्रत्येक हाताला काम मिळेल याची ग्वाही देण्याचा कार्यक्रम. आणि ही ग्वाही आपण दिली पाहिजे अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या महाराष्ट्राला विश्वास दिला पाहिजे. आणि जसं मगासपासून आहे की 2024 हे आपलं आहे, हे आपलं कधी होईल 2024, जेव्हा आपण महाराष्ट्रातल्या ह्या माणसापर्यंत आत्ता त्याच्या संकटाच्या काळामध्ये पोचणार, तो पोचल्यानंतर निश्चितपणे महाराष्ट्र आपल्याला कायमस्वरूपी आशीर्वाद देईल, मतरूपी आशीर्वाद देईलच, मत ही गोष्ट आहेच, पण त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजकारणाचं वेगळेपण हे सिद्ध करण्याची येत्या पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये आपल्याला संधी आहे.